नमस्कार. आता तुम्हाला आपण जे स्वतःला पुढारी समजतात अशी लोक कशा पद्धतीनं कामं करतात आणि बिचाऱ्या जनतेचं कशा पद्धतीने फायदा घेतात हे आपल्याला बघायचं आहे. आणि म्हणूनसाठी आपल्याला जायचं आहे आमच्या गावात. आमच्या गावामध्ये तिथे आज नेत्यांचा दरबार भरलेला आहे, जनता दरबार ज्याला म्हणतात. लोकांची गाऱ्हाणी ऐकायची किंवा त्याच्या काय अडीअडचणी आहेत, काय कामं आहेत ती करण्याचे आश्वासन देणं किंवा काम करणं, जे काय असेल ते, तर त्याला आपण दरबार असं म्हणतो. आणि याच दरबारामध्ये आज आमच्या गावातले मदन भाऊ गेलेले आहेत. तर आपण पाहूया मदन भाऊंचं काम कोणतं आहे आणि ते करणार का, त्या नेत्यांकडनं ते काम होणार का, हे पाहणं आपल्याला उत्सुकता लागलेली आहे, तुम्हालाही मलाही. तर चला आपण जाऊया त्या नेत्यांच्याकडे. चला.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. कसं आहे, बरं आहे ना? हो.
मदन भाऊ बरेच दिवसानंतर.
हल्ली जरा आता बाकीची कामं, समाजसेवा थोडं कमी आलं वयाप्रमाणे.
बरोबर.
कसं काय, बरं आहे ना?
बरोबर बरे.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार. काय मदन भाऊ, कसे आहात?
आपला आशीर्वाद नेते आणि गावात आपण ओळखता हे फार महत्वाचं आहे.
एवढंच सांगतो यांना, बाकी सगळं बोलून. बर, काय काम काढलं मदन भाऊ?
ए नमस्कार कर ना.
असू दे.
ही माझी मुलगी यंदाच ग्रॅज्युएट झाली, तेव्हा तिला कुठेतरी चिटकवा म्हणतो.
चिटकवा चिटकवा, पण कार्यकर्त्याचं पहिलं काम काय हे तुमच्यासारख्या जुन्या कार्यकर्त्याला सांगण्याची गरज नाही मदन भाऊ.
पहिलं काम करणारच हो, पण आधी तिला चिटकवा पहिले.
मी? हो, तुमच्याशिवाय दुसरं कोण आहे? PA सेक्रेटरीला लाईनवर घ्या आणि 2 नंबरवर फोन लावा. हो मॅडम, लावते.
हॅलो,
हां, मी बोलते.
कोण? तुम्हाला नाव गाव आहे का नाही?
तुमची नेती ओळखलेलं दिसत नाही.
अशा 56 नेत्यांचा दिवसातून मी फोन घेतो, त्यातले तुम्ही कोण मला कसं कळणार?
पीए, जरा आज जाऊन तुम्ही चहाचं बघा.
ओके मॅम, बघते.
हॅलो हॅलो,
अहो साहेब, मॅडम आहेत आपल्या लाईनवर.
अरे देवा, तू आहेस रे. एवढी जर आठवण येत होती तर यायचं ना, आपल्यामध्ये फोन कशाला?
अहो साहेब, मॅडम समोर कस्टमर आहेत.
असं वे, असं असं सांगायचं ना मला. एक मिनिट हा. हॅलो, सेक्रेटरी बोलतोय, बोला, काय काम काढलं आमच्याकडे?
सेक्रेटरी कुठे कडमडला होता? फोनवर दुसरं कोण होतं? बरं, मदनराव आमचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत.
बर,
आपल्या पोरीला घेऊन येतील ते, तेव्हा त्यांचं काम बरोबर झालं पाहिजे.
आता आमच्याकडे काम सोपवले म्हणजे तुम्ही झालंच म्हणून समजा. द्या पाठवून त्यांना, बघतो आम्ही पण कशी आहे पोरगी ती.
सेक्रेटरी कारखान्यात कामाला लावायचं आहे त्याला.
ठीक आहे, होऊन जाईल.
चला, फोन ठेवते, झालं काम.
ठेवू? झालं.
बर, झालं तुमचं काम. आता बिनघोर पार्टीच्या कामाला लागा.
लगेच लागतो मॅडम. बरं येऊ?
या.
मॅडम, हे आनंदराव यांचं एक काम आहे. हे आनंदराव.
बोला.
मॅडम, ही माझी मुलगी आहे, तिथे कॉलेजचं ऍडमिशन करायचं आहे.
बरं पीए, यांचं जे काही काम आहे ते तुम्ही जातीने लक्ष घालून करा.
हो मॅम. हो मॅम. फोन करू?
हो, करा.
ओके.
हॅलो,
हॅलो,
हा
मी PA बोलते. हो, ॲडमिशनचं काम होतं. मॅडमचा आदेश आहे, लवकरात लवकर करा.
ओके ओके, ठीक आहे, करतो काम, ठेवतो.
ओके, ठीक आहे, चालतंय. मॅडम, यांचं काम झालंच म्हणून समजा.
ठीक आहे मॅडम, नमस्कार.
काय मंडळी, बघितलं ना आमच्या गावातले पुढारी कशा पद्धतीने जनतेचं कामं करतात ते. हां हां, मदन भाऊंचं काम होतं, आपण बघितलं सगळ्यांनी की मदन भाऊंचं काम त्या नेत्यांनी म्हणजे पुढाऱ्यांनी करायचे आश्वासन दिलं, प्रत्यक्ष चर्चा झाली, त्याच्यावरती फोन केले. हां, परंतु ते काम झालंय, कसं होणार आहे, कधी होणार आहे, किंवा मदन भाऊसारखा जुना कार्यकर्ता त्याच्या काही लक्षात आलंय का, हे आपल्याला बघितलं पाहिजे. चला तर मग आपण बघूया मदन भाऊचं याच्यावरती काय मत झालेलं आहे आणि त्यांनी कुणासमोर व्यक्त केलेलं आहे. या.
हो मदन भाऊ, या इकडे. कुठे चाललाय?
अरे तुम्ही ते काल नेत्यांचे तिथं होतं ते का?
हो हो हो, या या, आपलंच घर आहे.
हा हा, आत्ता लक्षात आलं बघा. होय का?
हो, इथंच राहिलं.
बरं बरं, चला चला, आलाय तर आता जाऊया.
या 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 मग या.
अरे वा, चांगलं आहे की घर तुमचं, एवढ्या जवळ राहताय माहित नव्हतं.
हा. हो हो, या मदन भाऊ बसा.
काय म्हणताय आणि? हा, बरं आहे ना?
अरे सध्या पाणी घेऊन ये.
या.
हे आमच्या पत्नी.
होय का? बरं बरं, नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही काय करता?
घरीच असते.
घरीच असता का? महेशराव, काय म्हणा, पण ही आजची जी पिढी आहे ना, ही लाचार झाली आहे, फक्त लाचार बघा.
असं का म्हणताय भाऊ?
अहो महेशराव, काल त्या नेतेबाईंच्या इथं आपण गेलेलो, तिथं जे कार्यकर्ते त्यांचे जमले होते, ते त्या चपटीसाठी जी तळमळ त्यांच्या चेहऱ्यावर होती का नाही, ती काही माझ्या नजरेतनं सुटलेली नाही बघा.
खरं आहे तुमचा भाऊ. एक चपटी आणि मटणाची प्लेट हीच लायकी राहिली कार्यकर्त्याची. आजवर पुरुष नेते मंडळीची भाषा बोलतात, ती स्त्री नेते बी बोलायला लागले.
मी असं म्हणत नाही की सगळे एकाच माळ्याचे मणी आहेत म्हणून, पण बाबानो वेळीच सावध व्हायला बरं. आपापला कामधंदा भला आणि आपलं जीवन सुकर करायचं बघा, नाहीतर अशानं ही पिढी अख्खी बर्बाद झालेली बघायची वेळ येईल. राम राम मंडळी.